एसटी तिकीट दरवाढी विरोधात कणकवलीत चक्काजाम आंदोलन. एसटी तिकीट दरवाढीच्या विरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे कणकवली पक्षाच्या वतीनं जिल्हाप्रमुख संदेश पारकर यांच्या उपस्थितीत सतीश सावंत यांच्या नेतृत्वाखाली आज कणकवली बस स्थानकात चक्काजाम आंदोलन छेडण्यात आलं. यावेळी अर्धा तास एसटी रोखून धरण्यात आली. एसटीमध्ये बसलेल्या प्रवाशांना याचा त्रास होऊ नये याकरता प्रवाशांना पाण्याच्या बाटल्यांचं वाटप करण्यात आलं. दरवाढीच्या निषेधाचे फलक झळकवत एसटी तिकीट दरवाढ करणाऱ्या सरकारचा यावेळी जोरदार निषेध करण्यात आला. गोरगरीब जनतेची लूट करणाऱ्या सरकारचा निषेध असो, या सरकारचे करायचे काय, खाली डोके वरती पाय, महायुती सरकारचा निषेध असो अशा घोषणा देऊन शिवसैनिकांनी यावेळी परिसर दणाणून सोडला होता.
च्या संदर्भात भाडेवाढ फक्त करून या ठिकाणी उत्पन्न मिळवणं एवढाच कार्यक्रम आज या महायुती सरकारचा राहिलेला आहे. आज असलेल्या ग्रामीण भागातली एसटीची सेवा कोलमडलेली आहे. शालेय फेऱ्या त्या ठिकाणी दिरंगाई होते आहे, व्हाया करून त्या ठिकाणी गाड्या चालवल्या जात आहेत. म्हणून आज त्यांचे DTO लाड या ठिकाणी आले होते. या संदर्भात DTO मार्फत DCना त्या ठिकाणी निरोप दिलेला आहे की येणाऱ्या 4 दिवसामध्ये DCने या संदर्भात बैठक घ्यावी आणि जिल्ह्यातली असलेली STची सेवा त्यांनी सुरळीत करावी आणि असलेली भाडेवाढ जी करताय ही भाडेवाढ एक तर कमी करा किंवा भाडेवाढ कमी करा आणि त्याचबरोबर STचा असलेला जो सेवा जो आहे हा सेवेचा दर्जा त्यांनी सुधारावा अशा मागण्या आज आम्ही DCजवळ केलेल्या आहे. येणाऱ्या काही दिवसात त्यांची बैठक होईल आणि ज्या ज्या सेवा या ठिकाणी दीर्घाईने गाड्या चालत आहेत, कॉलेज फेऱ्या उशिराने चालत आहेत आणि गावामध्ये थेट गाड्या जात नाही आहे, या संदर्भात DCची चर्चा करू, अन्यथा याच्याहीपेक्षा उग्र आंदोलन या ठिकाणी शिवसेनेतर्फे उभारलं जाईल.
राज्य सरकारने जो 24 जानेवारीपासून निर्णय घेतला एसटी दर भाडेवाढीचा, या विरोधामध्ये शिवसेनेच्या वतीनं संपूर्ण sindhudurg जिल्हा आणि महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारची अनेक निषेध आंदोलनं त्या ठिकाणी करण्यात आली. खरं तर महायुतीच्या सरकारचा जाहीर निषेध या भाडेवाढीमुळे आम्ही या ठिकाणी करत आहोत. खरं तर जनतेला प्रवासी सेवा उलट चांगली देण्याची गरज आहे. या सगळ्या गाड्या आहेत त्या सगळ्या जुन्या आहेत, मोडकळी झालेल्या आहेत आणि या गाड्यांमधनंच आपली सर्वसामान्य या जिल्ह्यातली जनता या STमधनं त्या ठिकाणी प्रवास करते, पण त्या सेवेमध्ये मात्र बदल झालेला नाही. त्यांना चांगली सेवा देण्याचा प्रयत्न हा या महाराष्ट्र सरकारकडनं झाला नाही. पण या गोरगरीब जनतेला मध्ये 15% भाडेवाढ करून आज जर समजा तराळ्याला जायचं असेल तर 24 जानेवारी पूर्वी 30 रुपये दर होता, आता तराळ्याला जायचं असेल तर 36 रुपये द्यावे लागतात. म्हणजे एका माणसाला 6 रुपयाची वाढ ही.
कणकवली ते तळा या अंतरापर्यंत झालेली आहे. म्हणजे संपूर्ण जी भाववाढ आहे ही 15% झालेली आहे. आणि म्हणून पुन्हा एकदा आम्ही या सगळ्याचा निषेध त्या ठिकाणी करतो आणि शासनाने आज याचा निर्णय फेरनिर्णय करावा, याचा विचार करावा आणि हा निर्णय त्या ठिकाणी मागे घ्यावा अशा प्रकारची आमची भूमिका आहे. आणि ही भाववाढ त्या ठिकाणी तात्काळ रद्द करावी अशा प्रकारची भूमिका शिवसेना.
अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी Konkan express digital news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.